हां, तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रथम ना ह्याच्यावरती हळद टाकणार आहोत. हे पहा, हळद टाकणार आहोत आणि मीठ टाकणार आहोत. थोडंसं मीठ टाकलं. आता माझा घरचा मसाला टाकणार आहे. हे पहा, आता घरचा मसाला टाकला आणि आता थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकणार आहोत. हे बघ थोडंसं. आणि आता हे ना पूर्ण हे पूर्ण मॅग्नेट करून घेणार आहोत. हे पहा, ह्याला पूर्ण आपण मसाला लावून ठेवणार आहोत आपण 15-20 मिनटं. आणि आता हे 15 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. हे पहा, आता हे 15 मिनटं झालेले आणि हे वेगळे तळणार आहे पूर्ण. ह्याला मी रवा लावून घेतलेला आहे. तर माझी आज 2 रेसिपी होणार आहे, पण वेगळ्या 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 एपिसोडमध्ये. तर हे पाहताना प्रथम काय करायचं, प्रथम हे मॅग्नेट केलेले आहेत ना, हे आता तळून घेणार आहे ना, हे टाकून देणार आहोत. ह्याला अशा प्रकारे ना आपण तळून घेणार आहोत. हे पहा, आपली मच्छी तळली जाते. हे पहा, आता ही आपण उलटूया आणि दुसऱ्या बाजूने तळून घेऊया.
हे पाहताना ही मग आपली मच्छी तळलेली आहे, तिला ना आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. अशा प्रकारे ना ही पण दुसरी पण काढून घेऊया. आता ही मच्छी झाली तळून, तर अशा प्रकारे ना आपण दुसरी पण मच्छी रवा लावलेली ती पण तळून घेऊया आणि ती पण खरपूस भाजून घेऊया. दोन्ही साईडने चांगलं भाजून घ्यायचं. आता काय करायचं, ही मच्छी तळली आहे ना तर ह्याचं ना हे फक्त काटा काढायचा ह्याच्यातला. आणि हे जर गरम आहे, थंड झालं हे पहा, हे सगळं ह्याच्यातले काटे काढून घेणार आहे. ह्याच्यातले बारीक बारीक पण काटे काढून घेणार आहे, ह्याच्यात ठेवणार आहे. आणि हा मधला काटा पण पूर्ण काढायचा. हा हा पहा, हा हे पहा, ह्यातला असे एक छोटे छोटे काटे आहेत ना ते पण काढून घ्यायचे. हे पहा, आणि हे फक्त असे हे मऊ मऊ पीस घ्यायचा. हा हे पहा, गरम आहे. हे पहा, हे पहा आता ना हे पहा, हे काढलेले आहे मी सर्व. हे ह्याच्यात जरी काटा असेल ना तरी पण चेक करून घ्यायचा. हां, मी सगळे मऊ मऊ सगळं काढलेलं आहे. आता ह्याचं मंचुरीयन बनवणार आहोत. आणि हे काटे उरलेले आहेत ना, ते आमच्या घरी असे चावून चावून काढून टाकतात काटे, ते मुंडकं पण खातात आणि हे पण पीस चावून चावून खातात. आणि समजा तुम्हाला टिप्स सांगते मी, एखादा काटा सॉफ्ट काटा जर अडकला असेल ना तर एक कोरडी भाकरी घ्यायची, तुकडा घ्यायचा, तो चावून चावून खायचा, किंवा जरा मोठा भाताचा घास घ्यायचा आणि तो खायचा, त्याच्याबरोबर काटा जातो निघून. हे पहा, आता चला तर मग आपण मंचुरीयन बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी हा बघा एक वाटी किसलेला कोबी घेतले आणि मी ह्याला धुवून घेतलेले आहे, धुवून नितळत ठेवला होता, तर हे पण टाकणार आहोत. व्हिडिओ खूप मोठा होईल, मी सगळं तुम्हाला दाखवलं नाही. हा एक अख्खा मोठा कांदा घेतला होता चिरून, तो पण आपण टाकणार आहोत. होय, हा एक चमचा चिली सॉस घेणार आहोत. आता कढई पण ठेवले मी गरम करायला. हे पहा, आता तेल तापत आलेले आहे, तर आपण ना एक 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 तळून घेणार आहोत. हे पहा, हे पहा किती छान झालेले बघा. आता हे असे सगळे तळून घेणार आहोत आपण.
नको मला यूज आणि थ्रो आहे. अरे मी त्या तुझ्या पोरा.
हे पहा आपले झालेले आहेत मंचुरीयन बॉल्स. हे पहा किती क्रिस्पी झालेले आहेत. हे पहा, हे पहा, हे अशा प्रकारे ना जरूर करून पहा. आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक.